हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि मी आज आंतरजातीय प्रेमविवाह कहाणी 2 सांगणार आहे. तर माझी स्टोरी आहे ही स्वतःची. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आंतरजातीय विवाह केल्यावर किती नुकसान, किती फायदे असतात हे पण तुम्ही समजून घ्या. तर तुम्हाला तर माहिती आहे माझं लग्न आंतरजातीय झालेलं आहे. तर जेव्हा माझ्या घरच्यांना कळालं बाबा, म्हणजे मी घरच्यांसोबत घरच्यांच्या परवानगीने माझं लग्न झालेलं नाही आहे, तर माझं लग्न गुपचूप झाले. म्हणजे पहिलं लग्न झाल्यानंतर सांगितलं गेलं, असं झाले. तर जेव्हा माझ्या घरच्यांना, माझ्या वडिलांना, माझ्या बहिणीला ही स्टोरी कळाली का हिने असं असं केलं आहे, म्हणजे मी लग्न वगैरे केलं आहे, हे जेव्हा माहीत झालं तेव्हा माझ्या वडिलांनी काय केलं असेल, सगळ्या कागदपत्रातून माझं नाव हटवलं गेलं. म्हणजे आजही माझं नाव त्यांच्या कागदपत्रांमध्ये नाही. म्हणजे मेन कागदपत्र काय असतं माहिती आहे तुम्हाला? राशन कार्ड. म्हणजे मेन राशन कार्ड असतं आणि आजही माझं नाव त्यांच्या राशन कार्डात नाही. म्हणजे असं होतं ना, लग्न केल्यावर नवऱ्याच्या घरी डॉक्युमेंट्स बनवायला तर तिकडून राशन कार्डातून नाव कमी करून आणावं लागतं, नंतर इकडे जोडावं लागतं. म्हणजे तिकडचा एक प्रूफ असतो का हा बाबा आता हिचं लग्न झालं आहे आणि हिचं इकडं होईल. पण माझं तिकडंच नाव नाही तर माझ्या नवऱ्याच्या इकडं कसं काय जोडणार ना. तर माझ्या वडिलांनी हे केलं आहे, पण मी त्यांना नाही विचारलं आतापर्यंत. मी कधीही माझ्या लग्नाला लवकरच आता 18 वर्ष पूर्ण होणार आहे. 18 वर्ष होऊन 19 वर्ष लागणार आहे. पण मी माझ्या वडिलांना कधीच नाही विचारलं का तुम्ही असं का केलं. म्हणजे त्यांनी माझं नाव पहिलंच नव्हतं आमच्या डॉक्युमेंट्समध्ये आणि माझ्या बहिणीचं आणि त्यांचं होतं. माझ्या बहिणीचं पण लग्न झालं तर तिचं तर तसं काही हेच नव्हतं आणि माझं होतं. तर मी लव्ह मॅरेज केलं म्हणून माझं हटवलं गेलं नाव आणि माझं नाव आता तिकडं कशातच नाही. खाली माझा जन्माचा दाखला वगैरे आहे, शाळेतलं, जातीचं वगैरे सगळे दाखले माझ्या वडिलांनी, मी शाळेत होते, कॉलेजला होते तेव्हाच काढले होते, त्याच्यामध्ये आहे माझं नाव. पण त्यांच्या राशन कार्डामध्ये त्यांनी माझं नाव टाकलं नाही, म्हणजे टाकलंच नाही त्यांनी. तर हे झालं. आणि मग इकडं कसं काय राशन कार्ड, कसं काय डॉक्युमेंट्स, माझा नवरा एवढा शहाणा होता, लग्न झाल्यावर त्याने पहिले डॉक्युमेंट्स बनवले. म्हणजे आयुष्यामध्ये तुम्हाला काय इम्पॉर्टंट आहे ह्या गोष्टी पहिले तुम्ही ओळखायला पाहिजे. तर त्यांनी पहिले माझे डॉक्युमेंट्स बनवले. तर माझं राशन कार्डामध्ये नाव कसं आले हे मी तुम्हाला सांगते. जर तुमच्याकडं काही डॉक्युमेंट्स असेल फक्त, नंतर आधार कार्ड पण नंतरच आलं. तर आम्ही काय केलं होतं, आधार कार्ड आलं होतं त्याच्या जेव्हा माझे डॉक्युमेंट्स बनले तेव्हा. आणि मग आम्ही स्टॅम्प पेपरवर असं लिहून दिलं का माझं महाराष्ट्राच्या कोणत्याही राशन कार्डामध्ये माझं नाव नाही आणि असल्यास मी होणाऱ्या शिक्षेस पात्र असेल. असं एक 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर असतो, त्याच्यावर लिहून द्यायचं. जर तुमचे कोणाचेही डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्हाला उपयोगी येईल म्हणून मी सांगते. असं त्याच्यावर लिहायचं आणि ते एक डॉक्युमेंट्स होऊन जातं. तर असं करून नंतर माझं आम्ही फॉर्म भरला आणि नंतर राशन कार्ड आले. तर आम्ही पण एजंटमार्फत काढले, पण आमचं राशन कार्ड आहे आता. आणि माझं नाव पण माझ्या नवऱ्याच्या इकडं आहे, माझ्या माहेरी अजूनही माझं नाव नाही. तर माझ्याकडं त्यांचा फक्त जन्मदाखला आहे. तर माझ्या वडिलांनी हे लोकांच्या सांगण्यावरूनच केलं असणार आहे, पण मी त्यांना विचारलं नाही आणि भविष्यातही मी विचारणार नाही, कारण मी काही चुका केल्या, काही त्यांच्याकडून झाल्या, तर लोकांनी त्यांचे कान भरले असतील, तुमच्या पोरीने असं केलं, तिचं काय होईल. आणि हे सगळं खटापट कशामुळे, तर माझा जो नवरा आहे तो माझ्यापेक्षा वयाने थोडा मोठा आहे. म्हणजे आमच्यामध्ये 15 वर्षाचं एज गॅप आहे, 15 वर्षाचं अंतर आहे. तर लोक मला काय म्हणायचे, म्हणजे म्हणायचे का तिने वडिलांच्या वयाच्या माणसाशी लग्न केलं आहे. तर त्यांच्यासोबत लग्न करायचंही काही कारण आहे. आणि म्हणजे माणसाला काही गोष्टी आवडतात आणि काही नाही आवडत. तर त्यांच्यासोबत मी काय केलं याची बी खूप मोठी मोठी स्टोरी आहे आणि मी तुम्हाला लवकरच ती पण स्टोरी सांगेल. त्याच्यासाठी मला माझ्या नवऱ्याची परवानगी घ्यावी लागेल, कारण त्याची लाईफ, त्याची स्टोरी, माझी स्टोरी म्हणून मी जे जे करते, मी जे जे अनुभवलं, जे जे माझ्या जीवनात अनुभव आले, जे मी धक्के खाल्ले त्याच्याविषयी सांगणार आहे. तर आंतरजातीय विवाहामध्ये पहिलंच माझ्या वडिलांनी माझं नाव राशन कार्डातून हटून दिलं. काही पोरगी ही आयुष्यात काही करू शकत नाही. जर राशन कार्डच नाही, आधार कार्ड नाही, मतदान तर मला होतच नव्हतं. मतदान बी माझं तेव्हा नव्हतं, कारण माझं 18 वर्ष लागलं होतं मला. 18 वर्ष लागलं असेल. तर माझ्याकडं वोटर कार्डही नव्हती, काहीच नव्हतं. म्हणजे माझ्याकडं माझे डॉक्युमेंट्स बी होते, ते माझ्या शाळेत होते, कॉलेजला, तर तिकडं होते. तर नंतर मी सगळं नंतर म्हणजे नंतर जेव्हा मी फेस केलं ह्या गोष्टी आणि नंतर माझे डॉक्युमेंट्स आणले, नंतर माझ्या नवऱ्याने डॉक्युमेंट्स बनवले, नंतर आता माझ्याकडं सगळं आहे. तर कशी वाटली माझी स्टोरी नक्की सांगा.